नमस्कार, मी vaishali, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मेथीचा पराठा कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर हा मेथीचा पराठा बनवायला खूप सोपा आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागतो. जर लहान मुलं मेथी खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना हा मेथीचा पराठा देऊ शकता, मुलं आवडीने खातील. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर Vaishali MadhurBhoj Recipe चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे. तर हिला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर पाण्याने याला चांगलंसं धुवून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये जी माती वगैरे असते ती अशी निघून जाते, त्याच्यामुळे याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि याच्या पूर्ण पाणी असं देखा बघा, पूर्णपणे याचं पाणी असं निघून गेलेलं आहे. आता ह्या मेथीच्या भाजीला आपण कट करून घेऊया. आता ही मेथीची भाजी आहे ती आपण अशा प्रकारे कट करून घेऊया. जेवढी बारीक होईल तेवढी अशी कट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे ही बारीक कट करून घेतेय. म्हणजे जे आपण जेव्हा पराठे करतो ते खाताना खूप छान असे लागतात. तर या ठिकाणी बघा अशा प्रकारे मी ही सगळी अशी बारीक करून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण हिरव्या मिरच्याचं वाटण करणार आहे. तर इथे मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे आणि त्याचबरोबर इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याला आपण असं मिक्सरला वाटून घेऊया किंवा तुम्ही खलबत्ता असेल त्यामध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे हे असं अबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, खूप असं बारीक वाटलेलं नाही. आता याचे आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे यामध्ये टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर डाळीच्या पिठामुळे आपले पराठे खूप छान असे तयार होतात, त्याच्यामुळे आवर्जून डाळीचं पीठ घाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण ही मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. आता ही बारीक चिरून घेतली होती ना आपण ही मेथीची भाजी यामध्ये टाकून घेऊया. तर मेथीची भाजी छान अशी टाकून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला.
कोथिंबीरमुळे एक त्याला छान चव पण येते.
अर्धा चम्मच तीळ, पाऊण चम्मच धने पावडर, पाऊण चम्मच जिरे, थोडीशी हळद आणि अर्धा चम्मच लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आता यामध्ये आपण ही वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि पाऊण चम्मच ओवा घालायचा आहे. ओवा तसाच घालायचा नाही, हाताने त्याला क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान असा येतो. 4 चम्मच दही, तर दह्यामुळे आपले पराठे खूप छान असे लागतात, त्याच्यामुळे 4 चम्मच दही घालायचं आहे. अर्धा चम्मच तेल टाकायचे. चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे चांगले लागले पाहिजे. तर या ठिकाणी बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो अगदी तसंच मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा आपलं पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. खूप असं घट्ट किंवा पातळ मळायला नाही, अगदी मीडियममध्ये हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला असं चिटकणार नाही, त्यामुळे थोडंसं तेल टाकून आपल्याला व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. आणि याला झाकण लावून आपल्याला फक्त हे 10 मिनिटांसाठी ठेवायचे, नंतर याचे आपण पराठे बनवून घेऊया. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छानपैकी मुरलेलं आहे. याला हलक्या हाताने असं चांगलं मळून घेऊया. तर इथे आपलं हे पीठ छानपैकी मळून तयार झालेलं आहे. तर इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता याचा आपण थोडासा गोळा घेऊन याचा चपातीला जसं आपण गोळा घेतो अगदी तसाच घ्यायचा आहे आणि याचा छोट्या आकाराचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. याचा आपण पराठा लाटून घेऊया. तर इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे, यावर आपण हा गोळा ठेवून घेऊया. तर इथे खाली आपल्याला थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे, जसं आपण चपाती लाटून घेतो अगदी तसंच लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हा पराठा थोडासा पातळ लाटून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे हा पराठा लाटून घेतलेला आहे, अगदी असा पातळ असा लाटून घेतलेला आहे. तर हे आता आपण भाजून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता हा पराठा आपण यावर टाकून घ्यायचा आहे. तर इथे गॅस हाय फ्लेमच ठेवायचा आहे, लो फ्लेमच ठेवू नका, नाहीतर हे आपला पराठा वातड होऊ शकतो. त्यामुळे हाय फ्लेमच ठेवून आपल्याला हे पराठे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर हा पराठा आता आपण पलटून घेऊया. तर या ठिकाणी बघा मस्त असा शेकलेला आहे. आता याची आपण दुसरी बाजू पलटून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपला पराठा छानपैकी शेकलेला आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपला पराठा छानपैकी असा भाजलेला आहे, म्हणजे छान शेकलेला आहे. याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सगळे पराठे शेकून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया.
तर इथे मी हे सगळे मेथीचे पराठे तयार करून घेतलेले आहेत. बघा खूप छान झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर हा पराठा तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतो. तर यातला एक पराठा तुम्हाला तोडून दाखवते आणि बघा खूप जबरदस्त तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा मेथीचा पराठा घरी नक्की ट्राय करा, माझी खात्री आहे तुम्हाला ते नक्कीच आवडेल.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Vaishali MadhurBhoj Recipe चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशा छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.